क्वालिटीमध्ये मित्रांनो कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. एक साईज कांदा आहे, सुपर ड्रायमध्ये, क्वालिटीमध्ये, रेड कलरमध्ये. काय बघायला?
4614.
4614. कुठला कांदा आहे?
काळखोडे.
काळखोड्याचा. ओके. कुठं आलंय?
चांदवड तालुका.
चांदवड तालुका, काळखोडे. ठीक आहे. 4614 रुपये. ठीक. उळं कोणतं होतं? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 12 December 2024, वार गुरुवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचा निलाव बघण्यासाठी. जाऊन बघू मित्रांनो, आजची सरासरी 1 क्विंटलसाठी 100 किलोसाठीचा काय बाजारभाव निघाला. तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या बाजारभावांचे सरासरी एक अंदाज येऊन जाईल की काय सरासरी चालली आणि क्वालिटी पण समजेल मित्रांनो, कशा कशा क्वालिटीनुसार काय भाव मिळतोय. आपल्या चॅनलवरती तुम्हाला खाद, गोल्टी, मोठा सगळ्या भावांचा बाजारभाव बघायला मिळेल. तर चला मित्रांनो, बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर साईजमध्ये रेड कलरमध्ये कांदा आहे. क्वालिटी वल्ला माल आहे थोडा. काय बघायला काका?
37 रुपये.
हा, 3700.
37.
कुठला कांदा आहे?
साक्री.
साक्री, धुळे. ओके. गोल्टी काय गेली दादा?
2200.
2200 रुपये गोल्टी जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो गोल्टीची. कुठली गोल्टी? खोरी धुलीपाडा.
धुलीपाडा.
कुठं? साक्री. ओके. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. थोडा लांब लांब मध्ये कांदा. काय बघायला दादा हा कांदा?
3661, 3661.
3661 रुपये. कुठला कांदा आहे?
शेडवेल.
हा, शेडवेल, साक्री का?
शेडवेल.
ठीक आहे, ओके. हा पण सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज मोठी, सुपर क्वालिटी, रेड कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला दादा? काय गेला? 3800. ठीक आहे. कुठला कांदा आहे?
साक्री तालुका.
साक्री तालुका, दिळे तुला. ड्राय माल आहे मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. सुपर सॉलिड साईज, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी मध्ये काय बघायला दादा?
3500 25.
3500.
25.
कुठला कांदा आहे?
दुसाना.
हा, साक्री तालुका.
दुसाना, साक्री तालुका.
ओके. मीडियम साईज मध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम कांदा आहे. काय बघायला दादा?
3100 रुपये.
3100. कुठला कांदा आहे?
गंगापूर, साक्री.
साक्री. ओके. उळं कोणतं होतं याचं?
हा, ते नाही सांगू.
उळं कोणतं आहे? उळं घरगुती आहे का? ॲव्हरेज कसं काय होतं इकडे यावर्षी? ॲव्हरेज कसं काय मालाला दरवर्षी तुलनेत?
थोडा कमी आहे यावर.
ठीक आहे. अजून किती राहिले कांदे?
पावसामुळे अजून भरपूर आहे.
अजून भरपूर. ओके. इकडेच आणता का सगळे? तिकडे जवळ कोणता मार्केट तुम्हाला?
जवळ धुळे, साक्री आहे.
तिकडे काय चालू आहे सरासरी?
तिथं पण 3000, 31, 32.
हेच चालू आहे सरासरी.
सरासरी साक्रीचे.
तुम्ही इकडेच आणता भाऊ. ओके, चालेल चला, धन्यवाद. गोल्टी मित्रांनो क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काय बघेल दादा गोल्टी?
2660.
2660 रुपये.
60.
कुठली गोल्टी?
रायपूर.
रायपूर. ओके. गोल्टी काय गेली दादा?
2200.
2200 रुपये. कुठली गोल्टी?
ब्राह्मणगाव. ओके. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. पूर्णपणे मोठा माल आहे, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे. काय बघायला दादा?
3792.
3792. कुठला कांदा आहे?
शिवाजीनगर.
शिवाजीनगर, तालुका साक्री.
साक्री.
ओके. सुपर क्वालिटी मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे, 3792 रुपये. हा पण सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, थोडा लांबच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला दादा?
3700.
किती?
3700.
3700 रुपये जाईल. ठीक आहे. कुठला कांदा आहे?
रायपूर.
रायपूर, साक्री. 3290 रुपये. ठीक आहे. कुठला कांदा आहे आपला? तिकडचाच आहे का? सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे. काय बघायला दादा?
3799.
3799. कुठला कांदा आहे?
शेड्यूल कोरडे, साक्री तालुका.
ओके, धन्यवाद. सुपर क्वालिटी मित्रांनो कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. मीडियम मध्ये क्वालिटी जबरदस्त. काय बघायला?
3852.
3852. आधी काय गेला होता? आधी आणला होता का याच्या आधी? नव्हता आणला का? ठीक आहे, चालेल. कुठला आहे कांदा? शेडवेल, साक्री.
तालुका.
ओके. 3300 रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये. ठीक. कुठला कांदा आहे?
दौडवीर.
साक्री. दादा काय बघायला?
3652.
3652 रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे दादा? साक्री तालुका. ओके. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, रेड कलर मध्ये कांदा, मीडियम साईज मध्ये, काही मोठ्या साईज मध्ये. काय बघायला दादा? 3500 रुपये. कुठला कांदा आहे? 35-25. ठीक, साक्री ना? ओके. साईज बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम मोठा साईज मिक्स आहे. कांद्याची क्वालिटी आणि कलर बघू शकता. काय बघायला दादा?
3600.
25 रुपये. ठीक आहे. कुठला कांदा आहे?
साक्री.
ओके. बोला, काय बघायला? 3600 रुपये जायला आहे मित्रांनो. कांद्याची क्वालिटी आणि साईज बघू शकता. कुठला कांदा आहे?
अंबापूर.
कुठं आलं?
साक्री.
साक्रीच का? सगळे साक्रीचेच माल आहे भाऊ इकडे. ओके. उळं कोणतं होतं याचं?
China. China
China king. घरगुती तयार करता का विकत?
घरगुती, घरगुती.
ओके, चालेल. ॲव्हरेज कसं काय तिकडे यावर्षी?
काही नाही, आवरेज कमी जेव.
कमी आहे का? सरासरी एकरी किती निघतंय?
एवढंच निघालं ना एक एकर मध्ये.
एक एकर मध्ये किती क्विंटल?
काय 25-26 क्विंटल निघलं.
ओके, चालेल, चला. अजून किती राहिलं माल?
राहिलं.
ओके, धन्यवाद. 3600 रुपये जायले मित्रांनो, 3614 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये मीडियम साईज कांदा आहे. कुठला कांदा आहे?
रायपूर, साक्री.
ओके. चायना रेड कलर मध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये फुल रेड कलर मध्ये. काय बघायला काका?
39.
3900 रुपये जाईल. कुठला कांदा आहे?
नंदुरबार.
नंदुरबार. ओके. 3500 रुपये जाईल मित्रांनो. गोल्टी मिक्स माल आहे, थोडासा मीडियम आणि मोठा मिक्स आहे. काय कुठला कांदा आहे? ओके. क्वालिटी मित्रांनो कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, एक सारखा कांदा आहे, सुपर रेड कलर मध्ये. काय बघायला दादा?
44 ते 60.
44-60 जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, एक साईज कांदा आहे सुपर रेड कलर मध्ये. कुठला आहे दादा कांदा?
वाजदरे.
नंदुरबार, धुळे. ओके, धन्यवाद. हा काय गेला दादा?
3500 रुपये.
3500 चौर. किती? 3500च का? 3500 रुपये जायले मित्रांनो. कुठला माल दादा?
नंदुरबार वाल.
तिकडचाच आहे का? ओके. काय गेला दादा? किती? 3480 रुपये जायले. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. कुठला आहे कांदा?
कांदा साक्री तालुका वासखेडी.
ओके, धन्यवाद. सुपर रेड कलर मध्ये ड्राय गोल्टी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काय भाव गेली?
2514.
2514. कुठली गोल्टी? तळेगाव, दिंडोरी का?
नाही, सिमेंट.
ओके. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. मीडियम साईज मध्येच कांदा आहे, रेड कलर मध्ये. काय भाव गेला दादा? 3600 रुपये. कुठला कांदा आहे? साक्री. ओके. हा काय गेला काका? 3700 रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये थोडा लांब कुळा कांदा आहे. 3700. कुठला कांदा आहे? ओके. काय भाव गेला दादा खाद?
खराब नाही.
1800 रुपये. ठीक. कुठली खाद? चांदवड. काका? 3052 रुपये झाले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे? रानवड. काय भाव गेला दादा? 3600 रुपये जायले. कुठला कांदा आहे? वडाळी भुईचा. ओके. काय गेला भाऊ?
3880.
3880 रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये. कुठला कांदा आहे? कुंडाण्याचा. मीडियम क्वालिटी मित्रांनो. कांद्याची साईज आणि कलर बघू शकता मीडियम मध्ये. काय भाव गेला दादा? 3600. कुठला कांदा आहे? भोयगाव. काय भाव गेला दादा? काय गेला?
3451.
3451 रुपये. कुठला कांदा आहे? भाटगाव. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. सुपर रेड कलर मध्ये साईज मध्ये कांदा आहे. एक साईज कांदा आहे. काय भाव गेला दादा हा? तो गेला का? हा काय गेला? हा काय गेला? 3600 जायला. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो. कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. एक साईज कांदा आहे, सुपर ड्राय मध्ये, क्वालिटी मध्ये, रेड कलर मध्ये. काय भाव गेला?
4614.
4614. कुठला कांदा आहे?
काळखोडे.
काळखोड्याचा. ओके. कुठं आलंय? चांदवड तालुका, काळखोडे. ठीक आहे. 4614 रुपये. ठीक. उळं कोणतं होतं सांगता येईल का?
नारळीचा आहे ना.
नारळीचा आहे ना. ओके. काय गेला दादा? 4052 रुपये जायले मित्रांनो. कांदा सुपर क्वालिटी मध्ये हा आपण. कुठला कांदा आहे? साळसाना, चांदवड. ओके, धन्यवाद. काय गेला दादा? काय भाव गेला? 4000 रुपये. कुठला कांदा आहे?
सोनी सांगवी.
कुठं?
सोनी सांगवी, चांदवड तालुका.
ओके, धन्यवाद. काय भाव गेला दादा? 3500 रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे? दरसवाडी. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काय भाव गेला हा दादा? 3500. कुठला कांदा आहे? काची सांगवी. ओके, टाकू ना.
बात मार ना.
3552. ओके.
बाजार थोडे कमी झाले बा काल.
कमी झाले का?
हो, हा कांदा 4000 झाले पाहिजे.
मागचा काय भाव दिला होता? आधी आणला होता काय?
4000 गेला काल.
आणि आज 3500 गेला.
हो.
500 रुपयाचा फरक पडला.
500 रुपये तो.
ठीक आहे, चालेल. काय भाव गेला काका? 3500 रुपये जाईल मित्रांनो आपण कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला कांदा आहे काका? साळसाण्याचा. ओके. काय गेला काका? 3771 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे? तांगडीचा. ओके. काय गेला दादा? 3600 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, रेड कलर मध्ये. कुठला आहे? शेलूपुरी. गोल्टी काय गेली काका गोल्टी? हा, 2680 रुपये जाईल मित्रांनो गोल्टी. क्वालिटी बघू शकता. कुठली गोल्टी?
शेलू.
शेलूचीच आहे. काय भाव गेले काका हे कांदे? काय गेले आज? 3800 रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी आणि कलर बघू शकता, साईज पण चांगली. ठीक. गोल्टी काय गेली काका?
2151.
2151. कुठली गोल्टी?
देणेवाडी.
देणेवाडीची. ओके. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर रेड मध्ये आणि सुपर साईज मध्ये कांदा आहे. काय बघायला दादा?
live चालू, live.
4025 रुपये. कुठला कांदा आहे?
देणेवाडी.
देणेवाडीचा आहे. उळं कोणतं होतं?
गेलो होतो.
येलोरा. ओके, चालेल, चला, धन्यवाद. का 39 3970 जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी. कुठला आहे कांदा? तांगडीचा. काय गेला दादा? किती गेला? 3440 रुपये. कुठला कांदा आहे? काय भाव गेला दादा हा? काय भाव गेला? 4200. कुठला कांदा आहे? मत्तेवाडीचा आहे. 4200 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी आणि कलर बघू शकता. सुपर ड्राय माल आहे. ठीक. सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. मीडियम साईज माल आहे. काय भाव गेला काका?
3800.
3800 रुपये. कुठला कांदा आहे?
निंबाळा.
ओके, निंबाळ्याचा कांदा आहे. 3800 रुपये. 3600 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. रेड कलर मध्ये 3600. कुठला कांदा आहे? गोल्टी मित्रांनो, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले काका गोल्टी? 2400 रुपये. कुठली गोल्टी? चांदवडची. ओके, 2400 रुपये. काय गेला काका? 3400 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम मध्येची. ठीक. कुठला कांदा आहे? परसूल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम साईज मध्ये. ठीक. काय भाव गेला?
3200.
3200. कुठला कांदा आहे?
दरसवाडी जिरापूर.
ओके, धन्यवाद. हा काय गेला दादा?
हा 3200.
3200. farmasset, farmasset. कुठला कांदा आहे?
चांदवड.
ओके. गोल्टी काय गेली दादा?
1900.
1900 रुपये जाईल मित्रांनो गोल्टी. कुठली गोल्टी?
कानमंडळ.
कान मंडळाची. ओके. सुपर ड्राय माल आहे मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये कांदा आहे.
सुपर रेड कलरमध्ये मीडियम कांदा आहे मित्रांनो. काय भाव गेला दादा?
3700.
3700 रुपये जाईल. उठ, कुठला कांदा आहे? चांदवडचा. काय भाव गेला दादा? 3770 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडा मीडियम मिक्स माल आहे. कुठला आहे कांदा? गंदूरचा. ओके. काय भाव गेला दादा? किती किती? 3670 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो हा आपण कांदा, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेला काका? काय गेला? 3600 रुपये जाईल. कुठला कांदा आहे? ओके. अशा प्रकारे मित्रांनो, आजचे सरासरी बाजारभाव बघितले आपण. जवळपास 4614 रुपयेपर्यंतचा हायेस्ट आपल्याला आज बघायला मिळाला सुपर क्वालिटीच्या चांदवडच्या कांद्यांना. सरासरी मार्केट चाललं मित्रांनो 34, 35, 36, 37 ते 4000पर्यंत सरासरी चाललं सुपर क्वालिटीच्या मालांना. जे मीडियम क्वालिटीचे माल आहे मित्रांनो, जवळपास 34, 35, 36 असे चालले. अशा प्रकारे आजचा बाजारभाव चालला मित्रांनो. तुमच्याकडे आजचा कांद्याचा क्विंटलसाठीचा काय बाजारभाव निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. एक लाईक करून जा मित्रांनो, तेवढं लाईकने आम्हाला खूप फरक पडतो. धन्यवाद.